नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहताय ठळक वार्ता. खरं तर बदलापूरकरांसाठी एक सुवर्ण संधी म्हणता येईल, कारण कालपर्यंत गिफ्ट असेल किंवा फोटोग्राफी असेल, बदलापूरकरांना उल्हासनगर किंवा कल्याण सारख्या शहरामध्ये जावं लागत होतं. परंतु आता सिंग क्रिएशनचं जे आहे ते उद्घाटन थोड्याच वेळामध्ये माजी नगरसेवक जे आहेत शरद तेली यांच्या हस्ते झालंय. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की कशा प्रकारे ते शुभेच्छा देतील आणि एकंदरीतच काय सांगतील आजच्या या उद्घाटनाबद्दल. अ, सर, स्वागत आहे. काय सांगाल, आज उद्घाटन आपल्या हस्ते झालं, खरं तर गिफ्टचं शॉप आता या ठिकाणी ओपन झालं एक नवीन, काय अधिक माहिती द्याल, कशा प्रकारे शुभेच्छा द्याल?
या ठिकाणी सिंह क्रिएशन एक चांगल्या प्रकारचं दालन बदलापूरकरांसाठी सुरू झालेलं आहे. म्हणजे गिफ्टच्या वस्तू असो आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपण पूर्वी मॉलमध्ये बघायचो की फोटो जे आहेत ते तुम्हाला प्रत्येक वस्तूवर यांच्याकडनं प्रिंट करून मिळणार आहे. ज्याच्यासाठी आपल्याला मोठमोठ्या मॉलला जायला लागायचं, ती आपल्या बदलापूरमध्ये सुविधा उपलब्ध होणार आहे. मग ते चहाचे कप असो किंवा एखादं अ, तुमचं टी शर्ट असो किंवा एखादी प्लास्टिकची वस्तू असो, ज्या ज्या याच्यावर तुम्हाला तुमच्या आप्तेष्टांचं, नातेवाईकांचं फोटो छापायचं असेल, ती देखील सुविधा या ठिकाणी हो- होणार आहे. तमाम बदलापूरकरांना मी विनंती करीन की आपण या ठिकाणी येऊन या सिंह क्रिएशन मध्ये आपण ते ज्या ज्या म्हणजे त्यांनी ज्या ज्या ऍक्टिव्हिटीज ठेवल्यात त्याचा लाभ घ्यायचा आहे, अशा प्रकारची विनंती मी तमाम बदलापूरकरांना करतो.
निश्चित. अ, आपल्यासोबत सिंग क्रिएशनचे ओनर आहेत, आपण त्यांच्याकडून प्रतिक्रिया घेऊयात. अ, क्या कहना चाहोगे, आज उद्घाटन हुआ शरद तेली के हाथों से, अ, किस प्रकार की चीजें यहाँ पे रखी जाएगी और बदलापुरकर को क्या आह्वान करना चाहोगे?
सर, हमारे पास गिफ्ट का एनी आइटम है तो जो भी आप बॉम्बे साइड या कल्याण के आगे जाते हैं वो सब हमारे पास मिलेगा और वहाँ से कम रिजनेबल रेट में भी आपको सुविधा प्रदान की जाएगी.
अ, रेट जो है अगर हम देखें तो इससे पहले लोगों को उल्हासनगर जैसे शहरों पे या फिर बड़े बड़े मॉल में जाना पड़ रहा था, लेकिन यहाँ पे हमें सुटेबल रेट मिलेगा. कस्टमर के लिए क्या कहना चाहोगे?
कस्टमर को जो भी वहाँ का रेट है उससे भी मैं काफी सस्ता में दूंगा और उससे भी अच्छा चीज देने का कोशिश करूंगा.
अ, अभी रिसेंटली कुछ ही दिनों में फिफ्टीन अगस्त आने वाला है और रक्षाबंधन भी है, तो कस्टमर के लिए क्या ऑफर आने वाला है आ- आने वाले दिनों में?
चलो, एक दो दिन में डिसाइड करके डाल देंगे. जो भी ऑफर रहेगा उनको बेस्ट ऑफर करके देंगे, बेस्ट प्राइस पे करके देंगे.
अ, निश्चितच आपण पाहिलं तर सर्वसामान्य जनतेला परवडेल अशा दरामध्ये या ठिकाणी गिफ्ट असेल किंवा फोटोग्राफी असेल, याचं एकंदरीत समीकरण जे आहे ते बदलापूरकरांना आता घेता येणार आहे. आपण पाहू शकतो या ठिकाणी कॉफी मग असेल, वॉच असेल, फोटो फ्रेम असेल किंवा शोभेच्या ज्या सुंदर अशा वस्तू आपण पाहू शकतो. या ठिकाणी आकर्षक अशी काचेची बॉटल आहे, तिच्यामध्ये लाईट्स आहे किंवा इतर गोष्टी, व्हिजिटिंग कार्ड असेल किंवा लग्नाला देण्यासाठी एखादं प्रेझेंट असेल, ते तुम्हाला या ठिकाणी अनुभवता येणार आहे. सोबतच सुंदर अशा फोटो फ्रेम असतील, फोटो असेल किंवा कुठल्याही देवी देवतांच्या असेल, तर तुम्हाला तुमच्या लाडक्या व्यक्तीला जर तुम्हाला गिफ्ट द्यायचंय तर तुम्हाला अगदी सर्वसामान्य जनतेला परवडेल अशा किमतीमध्ये पिलो कव्हर असतील, फोटो फ्रेम असेल, कॉफी मग असेल, कस्टमाइज टी शर्ट असेल, राख्या असतील, या सर्वांचं एकंदरीत कॉम्बिनेशन तुम्हाला सिंग क्रिएशन मध्ये अनुभवता येणार आहे. जर आपण प्रामुख्याने पाहिलं तर या अगोदर जनतेला उल्हासनगर किंवा कल्याण सारख्या मोठमोठ्या मॉलमध्ये जाऊन या शोभेच्या वस्तू घ्यायला लागत होत्या आणि त्यांची कॉस्टिंग जी होती ती अतिशय महागडी होती. परंतु या ठिकाणी जर तुम्ही याल तर सर्वसामान्य जनतेला परवडेल अशा किमतीमध्ये सिंग क्रिएशन मध्ये सर्व गोष्टी ठेवण्यात आलेल्या आहेत. तर बदलापूरकरांसाठी एक सुवर्ण संधी असेल की तुम्ही पंधरा ऑगस्टसाठी किंवा अ, रक्षाबंधनसाठी जर काही विचार करत असाल तर नक्की तुम्ही एकदा व्हिजिट करा. अ, जाते जाते एड्रेस आप कस्टमर को बता दीजिए ताकि यहाँ पे आने के लिए इजी हो जाए.
Shop number one, Mayuresh apartment, Manjalli road, Badlapur west.
और contact number?
Nine one one two two eight three seven three four eight zero eight zero four seven four one three four.
तर निश्चितच आज आपण भेट दिली होती अ, सिंग क्रिएशन मध्ये. अतिशय सुंदररित्या या ठिकाणी सजावट करून येणाऱ्या काळामध्ये कस्टमरसाठी नक्कीच आम्ही ऑफर लावू असं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील सोनवणे सोबत मी अनिकेत, Thalak varta, Badlapur.